नमस्कार. vastushastra दोन प्रकारच्या ऊर्जेवर आधारित आहे, जसे की सकारात्मकता आणि नकारात्मकता ऊर्जा. सकारात्मकता ऊर्जा जीवनात आनंद आणते आणि नकारात्मकता ऊर्जा जीवनात त्रास आणि कलह आणते. घर वास्तूनुसार नसेल तर वास्तुदोष होतो. जीवनातील काही समस्या तुमच्या घरातही वास्तुदोष असल्याचे दर्शवतात. तुमच्या घरात कोणत्या दिशेला वास्तुदोष आहे हे कसे तुम्ही शोधू शकता? जर तुम्ही केलेले काम अचानक बिघडले किंवा तुम्हाला यश मिळत राहिले तर असे होऊ शकते की तुमच्या घराच्या मध्यवर्ती भागात काही वास्तुदोष तरी आहे. घराचा मध्यभाग म्हणजे ब्रह्मस्थान, त्यामुळे घराच्या मध्यभागी कोणत्याही प्रकारची जड वस्तू ठेवू नका आणि इथे शौचालयही बांधू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा वाहून नेत आहे. कठोर परिश्रम करूनही जर तुम्हाला नेहमी आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असेल तर असे होऊ शकते की तुमच्या घरात वास्तुदोष आहे. लाख प्रयत्नही करून पैसे जमवता येत नसतील तर तुमच्या घराच्या नैऋत्य दिशेला वास्तुदोष आहे. अशाच परिस्थितीत तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजाची किंवा खिडकीची दिशा बदलली पाहिजे. आरोग्याच्या समस्या. जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांना अनेकदा आरोग्याशी संबंधित समस्यांना सामना करावा लागत असेल तर हे देखील वास्तुदोषाचेच लक्षण आहे. घराच्या आग्नेय दिशेला चुकीची वस्तू ठेवल्याने घरातील सदस्यांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. घराची ही दिशा रिकामी ठेवा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.